आरंभ एका न्यूज नव्या पर्वाचा चिकाटी जिद्द ग्राहकाभिमुख उत्पादनांसाठी सचोटीने कष्ट करून शून्यातून उद्योग व्यवसाय विश्व निर्माण करणारे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे ब्रँड ठरलेल्या व्यक्तींचा सन्मान स्विफ्ट अँड लिफ्टने केला कर्तृत्ववाण उद्योगांच्या पाठीवर कौतुकाची थाप देतानाच महाराष्ट्राला देशात सदैव अग्रेसर राहावं यासाठी उद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी मोलाचा कानमंत्र अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांनी दिलाय स्विफ्ट अँड लिफ्ट कडून पुण्यातील लेमन ट्री येथे भव्य असा पुरस्कार आणि कौतुक सोहळा आयोजित केला होता यात महाराष्ट्रातील पंच्याऐंशी ब्रँडच्या उद्योजकांचा सन्मान अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते करण्यात आला स्विफ्ट अँड लिफ्ट चे निलेश साबे म्हणाले की कोणताही व्यवसाय उद्योग एका दिवसात घडत नाही यामागे तपस्या कष्ट आणि ग्राहकाभिमुक्त आहे मी एक व्यावसायिक असल्याने मला याचे कौतुक आहे तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी नवे संशोधन करा भविष्यातील आव्हाने तंत्रज्ञान होणारे बदल याचा विचार करून हे बदल आत्मसात करा महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचा सहभाग असणाऱ्या बांधकाम आरोग्य शैक्षणिक वित्त कृषी वैद्यकीय यासह इतर क्षेत्रातील उद्योजकांना गौरवण्यात आले चित्रफितीद्वारे त्यांच्या परिश्रमाची वाटचालीची माहिती देताना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात आणि उद्योजक व्यावसायिकांचा गौरव केला कोण आहेत हे उद्योजक चला जाणून घेऊयात श्री मनेश अरुण गुजर आपका स्टार्टअप श्री रोहन पंडित पॅरासिल्वी प्रिसियस मेटल प्रायवेट लिमिटेड श्री प्रसाद कांबळे मिस्टर बिर्यानी सौ सिद्धी अंशू मुखर्जी सिद्धी श्री प्रशांत मेहत्रे ग्रोवेब टेक्नॉलॉजी प्रायवेट लिमिटेड सौ हेमलता अग्रवाल सरस्वती टीचर्स अकॅडमी श्री भगवान झोरे श्री आर्ट्स श्री अभिजित वाटकर बिलियन्स ड्रीम श्री रोहन वाघमारे डब्ल्यू आर ग्रुप ऑफ कंपनीज पुणे सातारा सौ दीपाली संजय जांभूकर आर्या ब्युटी सलून अँड अकॅडमी सौ निशा शंकर बर्वे एसबी प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड सौ निकिता शंकर महामणे आणि श्री शंकर सूर्यकांत महामणे ओजल आर्ट अँड क्राफ्ट सौ प्राची सिद्दीकी नजाकत आर्टिस्टिक लखनवी चिकणकारी पुणे श्री विश्वास धोंडे पाटील विश्वास ग्रुप श्री अविनाश दत्तात्रेय गोडसे सनराइज ग्रुप श्री मिलिंद बेलमकर मिलिकॉन कन्सल्टंट इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनोद दिलीप कदम लग्न ठरले डॉट कॉम श्री रोहित धाबे रिच होम इंटेरियर श्री निलेश गणपत कुंभार मायक्रो लर्निंग कॉर्पोरेट अँड शेक्रू लॅब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सौ गायत्री चंद्रकांत मोहाडीकर गायत्री वास्तु कन्सल्टन्सी क्रिस्टल स्टुडिओ श्री संदीप सुरेश कोठावळे फिनोरायकल सर्विसेस प्रायव्हेट लिमिटेड श्री हर्षद गोलाडा सेंटर फॉर स्टेम अँड स्पेस सायन्स श्री आकाश रामदास भागवत आकाश केटरर्स सोनाली अभिजित मोरे एस एम्स बेकर्स अँड शिवमुद्रा एंटरप्रायजेस उदय आकाशे आणि प्राजक्ता आगाशे बालाजी कॉर्पोरेट गिफ्ट्स प्राजक्ता केदार असरकर वर्धास हॉलिडे भागवत ग्लोबल्ट भागवत ग्लोबल अथर्व आर कोष्टी आणि शारदा आर कोष्टी इंस्टिट्यूट ऑफ कॉस्मेटॉलॉजी ट्रायलॉजी नेल आर्ट अँड टॅटुल्स विकास मेहत्रे आणि शरद मेहत्रे श्री इंडस्ट्रीज रामसागर भगीरथ मॉडेल श्री वैभव पाटील ॲग्रोरिच बायोटेक श्री तारासिंग राठोड परफेक्ट कोरशॉप श्री रामदास भापकर साई इलेक्ट्रॉनिक्स श्री धीरज बाळकृष्ण क्षीरसागर आणि सौ दीपाली धीरज क्षीरसागर न्यू क्लासिक बुटीक आणि आरे डिझायनर श्री देवराम उदर चैतन्य टुरिझम श्री विश्वेश देशपांडे आणि श्री शंकर पुजारी टेक्साबी मॅकॅनिकल्स एल एल पी श्री प्रल्हाद दळवी रुद्र ग्रुप ऑफ कंपनीज श्री संतोष मिरजकर सिद्धी समृद्धी कॉर्पोरेशन श्री अनिरुद्ध देशमुख असेप्टिक थर्मोप्रोसेस प्रायव्हेट लिमिटेड श्री गणेश जयवंत जाधव आणि रुपेश हनुमंत शिवरकर मायक्रोटेक पॉलिमर्स श्री प्रसाद शांताराम जोशी वरुण ट्रेंडिंग कॉर्पोरेशन श्री प्रसाद शांताराम जोशी श्री बालाजी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज श्री चैतन्य रघुवीर पाटसकर अगस्ती एंटरप्रायजेस श्री विकास कोळेकर वीर अशोक ग्रुप ऑफ कंपनी श्री नरेंद्र ढवळे तिरुपती ॲग्रो फूड्स सौ प्रतिभा गांधी अरिहंत गृह उद्योग सौ अनुपमा मिश्रा ब्राइट्स होम्स श्री भूषण बबडे हॉटेल सौ सौसाक्षी सुमेघ जोशी ऑसम केक क्रिएशन श्री मर्याप्पा लक्ष्मण निकम निकम इंजिनियर्स निखिल जगन्नाथ पाटील व्हीपी इंडस्ट्रीज श्री राधा किसन गुळवे गुळवे पाटील नॅचरल फार्म श्री सचिन लक्ष्मण भागानगरे नामदेव एंटरप्रायजेस श्री ऋषिकेश कैलासराव बोरेकर जेनेक्स ॲग्रीकल्चर कन्सल्टन्सी श्री किसन कोकाटे श्री फर्निचर इंडस्ट्रीज श्री नितीन भास्कर कुलकर्णी जिनेक्स ॲग्रीकल्चर कन्सल्टन्सी श्री अनिल सुरेशराव शिंदे मायक्रो लर्निंग कॉर्पोरेट अँड शेकरू लॅब इंडिया प्रायवेट लिमिटेड सौ सीमा अभिजित रणवर सीमा रणवरेज लाईफ स्कूल सुधाम नरके पाटील परम इन्स्टिट्यूट प्रायवेट लिमिटेड श्री प्रतीक शिवाजी गुरुळे पॉली पॉलिफिल्म्स श्री शुभम ज्ञानदेव गुरुळे एशियन फिल्म्स किरण अशोक निकम आर के क्रिएटिव्ह इन्फ्रा प्रोजेक्ट्स डॉक्टर सौ क्षितिजा प्रमोद जाधव ईशान क्लिनिकल लॅबरेटरी कपिल सुभाष अग्रवाल श्री साईराम फर्निचर श्रेणी डी गांधी ऑटोवायरा सोल्युशन्स राजेंद्र शिंगटे एस आर एस बिल्टेक वैष्णवी धाबे रिच होम इंटेरियर सौ भक्ती अक्षय कंडारकर श्री स्वामी समर्थ एंटरप्रायजेस सौ सुरेखा मते संपादिका दैनिक आरंभ पर्व श्री राज संतोष पाटील पाटील कंट्रक्शन श्री अमित विकास डहाळे ऑर्चिड फ्लोरा नर्सरी डॉक्टर प्रीती कडू डॉक्टर कडू डेंटल अँड आर्थोडॉन्टी क्लिनिक सौ वैजंता निलेशर सागर आरोग्यम योगा कल्याणी अनिकेत मोरे कल्याणीज एज्युकेशन सेंटर श्री दुर्राज शमीम कमणाकर के के अँड असोसिएट्स आर्किटेक्ट सर्वेअर्स कन्सल्टिंग इंजिनियर सारिका कमलेश संचेती किर्स झोन श्री संग्राम जगदीश जकाते मायसा ट्रेडर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड श्री उत्तम नामदेव बांगर श्री स्वामी समर्थ इंटरप्रायजेस सौ वृषाली रवींद्र पोरे श्री स्वामी समर्थ इंटरप्रायजेस ऐश्वर्या राजेंद्र जोशी आणि शिवराज कृष्णराव जाधव दिव्य स्वप्न फाउंडेशन श्री दत्ताराम परब प्रॉपर्टी व्हिजन सल्युशन श्री आकाश आंग्रे इंडिया परफेक्ट पेस्ट कंट्रोल सौ माधवी तापकीर आदित्य दूध डेअरी श्री दीपक दरंदले आणि विश्वास शिंदे आणि रणजित शिंदे छत्रपती ग्रुप ऑफ हॉटेल्स आणि नित्या रिसॉर्ट गोवा टी कृष्णा गौड इगल स्पीड ओव्हरसीज लॉजिस्टिक पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा